वाचू आनंदेच्या पुढच्या भागात प्रसिद्ध कवयित्री गीतकार शांता शेळके यांच्या कवितांचं आणि साहित्याचं अभिवाचन करतील प्रसिद्ध अभिनेत्री ऐश्वर्या नारकर आणि पूर्वा भिडे.
ढगांवर वीज झळके सतेज, ढगांवर वीज झळके सतेज, नर्तकीच आली गमे लेऊनिया साज. झोंबे अंगा वारे काया थरथरे, झोंबे अंगा वारे काया थरथरे, घरट्यात घुसून या बसली पाखरे. हर्षलासे फार नाचे वनी मोर, हर्षलासे फार नाचे वनी मोर, पानातून हळू पाहे डोकावून खार.
दरवर्षीप्रमाणे यंदाही निसर्गाने आपले काम चोख बजावले होते. वसंत ऋतू उन्हाळ्यात आपले हे सारे विभ्रम इमाने इतबारे प्रकट करतो. पण मुंबईसारख्या शहरात माणसाचे लक्ष सहसा तिकडे जात नाही.
प्रसारण सोमवार दिनांक एकतीस मार्च, मंगळवार दिनांक एक एप्रिल रात्री साडेआठ वाजता. पुनःप्रसारण बुधवार दिनांक दोन आणि गुरुवार दिनांक तीन एप्रिल दुपारी साडेतीन वाजता. वाचू आनंदे फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.